नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कामगारांना या ठिकाणी कष्ट करावं लागतं, उन्हातान्हात कष्ट करावं लागतं, उन्हामध्ये घाम गाळावा लागतो आणि ते घामाचा पैसा, मोबदल्याचा पैसा आल्यानंतर त्यांचा घर प्रपंच चालतो. मित्रांनो, कामगारांना भरपूर अशा अडचणी येतात, तर सरकारने याचा काहीतरी चांगला निर्णय घ्यायला पाहिजे की त्यांचा कामाचा मोबदला त्यांना मिळत नाही, म्हणजे त्यांना हजेरी आणखीन वाढवून द्यायला पाहिजे. आणि हजेरी किती वाढवून द्यायला पाहिजे, त्यांना कितीपर्यंत परवडत आहे, त्यांच्या कष्टाला मोल द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, काय गावामध्ये काय कामगारांना कामसुद्धा मिळत नाही. ह्या कामाचा कामाच्यामुळं बाहेर गावात जायची पाळी या ठिकाणी कामगारांना येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्या गावात हे काम आहे का नाही हे कमेंट करून सांगा. तुमच्या गावात जर काम नसेल तर या ठिकाणी तुमच्या गावात तुम्हाला काम मिळणार आहे, तुम्हाला रोजगार तुमच्या गावात मिळणार आहे. त्यामुळं कसा मिळणार आहे, काय मिळणार आहे, संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का इथून पुढचे पण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर सबस्क्राईब केल्यानंतरच पोहोचतील. त्यामुळं सबस्क्राईब करून साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपल्या रोजगार म्हणजेच कामगारांच्या विषयी माहिती आपण द्यायला सुरू करूयात. तर मित्रांनो, उन्हामध्ये गावातील बेरोजगारांवर घर सोडून परजिल्ह्यात जाण्याची वेळ येऊ नये म्हणून रोजगार हमी योजनेतून जिल्हा प्रशासनातर्फे काम दिले जातात. तर सरकारी नोकरदारांना महागाईमुळे महागाईचा भत्ता वाढीव मिळाला, सातवा वेतन आयोगानुसार पगारवाढही झाली, मात्र रोजगार हमी योजनेची कामं करणाऱ्यांची मंजुरी केवळ चोवीस रुपयांनी वाढवली आहे. यामुळे अशा बेचाळीस अंश तापमानात काम करूनही रोज दोनशे सत्त्याण्णव रुपयेच मंजुरी मिळत आहे कामगारांना. तर मागील वर्षीही मंजुरी दोनशे त्र्याहत्तर रुपये होती, पण याच योजनेच्या विविध कामावरील काममजुरांची मागील बारा वर्षापासून चेष्टाच केली जात आहे. मागील तेरा वर्षातही महागाईने नवनवीन उंचांक गाठला आहे, पण याच काळात संबंधित मजुरांच्या मंजुरीत केवळ एकशे सत्तर रुपयाची वाढ झाल्याचे वास्तव आहे. सध्याच्या महागाईच्या काळात दोनशे सत्त्याण्णव रुपये मंजुरी रोजगार हमी योजनेच्या मजुरांची थट्टाच करणारे ठरत असल्याचा आरोप रोजगार हमी योजनेच्या रोजगार हमी योजनेच्या मजुराकडून होत आहे. तर उन्हात सिमेंट रस्ता, साठवण तलाव, सिंचन विहीर, पान पांदन रस्ता, दुतर्फा रस्ते, रोपवाटिका, स्मशानभूमी शेड, घरकुल, रोपवाटिका, शेततळे, गोठा, शेड असे अनेक कामांचा समावेश या कामामध्ये पाचशे तीन गावं या ठिकाणी दोन हजार दहापासून कामं सुरू आहेत. या ठिकाणी अनेक ठिकाणी आडरानात काम करून जे कष्टकरी कामगार आहेत आडरानात काम करतात, त्यामुळे तेथे मजुरांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यांना जागेवर काय काय वेळेस पाणीसुद्धा मिळत नाही, त्यांना लांबून जाऊन पाणी आणावं लागते आणि दुपारचे तीव्र उन्हामध्ये मजुरांना काम बंद करून ठेवण्यासाठी सूचना देण्यात येतात आणि विश्रांतीसाठी मजूर एखाद्या झाडाचा आजार झाडाचा सॉरी एखाद्या झाडाचा आधार घेतात.
आणि त्या झाडाच्या आधाराने म्हणजे झाडाच्या सावलीखाली बसून त्यांना आडारामध्ये जेवण करावं लागतं. त्यांना काही तशी एकदम थंड सावली नसते. जे झाडाखाली झाडाखाली सावली असेल त्याच झाडाखाली या ठिकाणी जेवण करण्यासाठी त्यांना जे मिळतं. तर रोजगारांसाठी स्थलांतरित न होता गावातच हाताला काम मिळाले असल्यामुळे तरुण वयोवृद्ध महिलांचा ओढा रोजगार हमीच्या कामाकडे वळला आहे. आज घडीला जि जिल्हाभरात रोजगार हमीच्या कामावर चौदा हजार तीनशे त्रेपन्न मजूर काम करीत आहेत. तर सध्या या ठिकाणी जिल्ह्यात सध्या बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. कधी कडक ऊन तर कधी ढगाळ वातावरण. रोजगार हमीमुळे योजनेच्या कामावर पुरुष महिला मंजुरी पदरात पडून घेण्यासाठी कशाचीही पर्वा न करता भर उन्हातही या ठिकाणी हे कामगार काम करत असतात. पण ह्याची काळजी या ठिकाणी त्या ह्यांना पाहिजे, पगारवाढ करायला पाहिजे कामगारांसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुम्हाला काम कष्ट करून किती रोजगार मिळतो, किती तुम्हाला मोबदला मिळतो का त्याचा, ही माहिती आपल्याला या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, तुमच्या गावात जर काम तुम्हाला उपलब्ध नसेल त्या ठिकाणी कमेंट करून सांगा आणि या ठिकाणी तुम्हाला चॅनलवर पाहणार चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या गावातही या ठिकाणी काम तुम्हाला उपलब्ध करून देत आहेत रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून. तर या ठिकाणी तुमच्या गावात रोजगार हमी आहे का? रोजगार हमी जर नसेल, तुमच्याकडे रोजगार हमीचं जे कार्ड आहे ते कार्ड जर नसेल तर तुमच्या गावात रोजगार सेवक या नावाने या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये काम करणारा एक सेवक असतो, ग्राम रोजगार हमी सेवक, त्यांच्याकडे जायचं आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला तुमचं नाव नोंदणी करायची आहे रोजगार हमी योजनेमध्ये आणि त्यांच्याकडून तुम्हाला एक पुस्तक त्या ठिकाणी दिलं जाणार आहे रोजगार हमी योजनेच्या म्हणजेच कार्ड. त्यामध्ये तुमचा सगळा रोजगार अभ्यास कधी कोणत्या तारखेला कामाला गेलात, त्याची हजेरी, हे संपूर्ण तुम्हाला त्याचे पगार किती झाले, कोणत्या दिवशी किती पगार, तुम्ही किती दिवस गेलात कामाला, हे संपूर्ण डिटेल त्या रोजगार हमी योजनेच्या कार्डमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि ते कार्ड तुम्हाला कसं काढायचं आहे हे जी जास्त काही चौकशी करायची गरज नाही. तुमच्या गावामध्ये रोजगार सेवक जे असतील त्यांच्याकडे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्यासाठी काही जास्त तुम्हाला कागदपत्रे लागत नाही. तुम्ही जर त्या गावामध्ये तुमच्या स्वतःच्या गावामध्ये जायचं आहे आणि रोजगार सेवकाकडे जायचे आहे आणि तिथून त्यांना नोंदणी करायला सांगायचे आहे आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते तुमचं जे रोजगार हमीचं पुस्तक आहे ते तुमच्या ताब्यात तुमचं नाव टाकून त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि तिथून पुढे तुम्हाला त्या ठिकाणी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जे काही कामं येतील ते कामं करायला त्या ठिकाणी तुमचं काम सुरू होईल आणि तुमचा जो पैसे आहेत ते पैसे तुम्हाला तुमच्या घर प्रपंचात खर्चाला किंवा तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी उपयोगाला येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल थोडी पण तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका, कारण का इथून पुढं सुद्धा मी गोरगरिबाच्यासाठी जे योजना येतात नवीन नवीन त्या योजना या ठिकाणी समजून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्यामुळं चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण की इथून पुढं पण नवीन नवीन जे योजना येतात त्याविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.